नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, ज्या चॅनलचं नाव आहे Mudda hakkacha. सर्वात मोठा आका हा सुरेश धस आहे अशा प्रकारचं काही लोकांकडून बोललं जात आहे. आणि या सुरेश धसांची जे की आमदार आहेत त्यांची तुलना एका आरोपीशी करतायत, ते म्हणजे वाल्मिक कराड असेल. या आरोपीशी या सुरेश धसांची तुलना आज काही लोक करायला लागलेत ते एका छोट्याशा गोष्टीमुळे. तर नेमकं झालंय काय आणि अशा प्रकारचे लोक का बोलत आहेत, कोण बोलत आहेत, हे तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनलवर असेच वेगवेगळे व्हिडिओज येत राहत असतात. मित्रांनो, बीडमध्ये, आष्टीमध्ये, शिरूरमध्ये खोक्याभाई नावाचा नवीन भाई पुढं आला आणि तो काही भाई वगैरे नाही अशा प्रकारचं स्टेटमेंट सुद्धा सुरेश धसांचं आलं. ज्या सुरेश धसांना जो सतीश भोसले नावाचा तरुण आहे, खोक्याभाई असं त्याचं नाव, उर्फ नाव खोक्याभाई आहे, त्या खोक्याभाईचं आणि सुरेश धसांचे हे जवळचे संबंध आहेत. आणि सतीश भोसले उर्फ खोक्या आणि सुरेश धस यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात संपर्क होत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ते सुरेश धस यांच्याकडून गुंडागर्दी करून घेतात अशा प्रकारचं आष्टीमधून, बीडमधून काही लोक बोलतायत, ते निवडक लोक बोलतायत. तर हे कशामुळे बोलतायत? तर फक्त एका कॉल रेकॉर्डिंगमुळे. म्हणजे सुरेश धसांच्या बाबतीमध्ये यांच्याकडे कुठलेही पुरावे उपलब्ध नाही आहेत की सुरेश धसांनी याच्या संपर्कामध्ये आहेत किंवा नाहीत, किंवा सुरेश धसांनी याला काही पैसे दिलेत का, यांचे काही CDR पुढे आलेत का, कुठं काही अशा गोष्टी आल्या सुद्धा नाही आहेत. परंतु या प्रकरणामध्ये मुद्दामून सुरेश धसांना कुठंतरी टार्गेट केल्या गेलेलं आहे किंवा केल्या जात आहे अशा प्रकारचं पुढे येत आहे. कारण त्यांच्या विरोधात निघणारे मोर्चे म्हणजे यांना त्या सतीश भोसलेच्या विरोधात मोर्चा काढायचा होता का या सुरेश धसांच्या विरोधात मोर्चा काढायचा होता असा प्रश्न पडतो. कारण तिथं खोक्याबद्दल कमी आणि सुरेश धस कशा प्रकारे आका आहे, कशा प्रकारे त्या सतीश भोसलेला काही काही पुरवतो, कशा प्रकारे सतीश भोसलेचा वापर हा गँगस्टरपणा करण्यासाठी सुरेश धस वापर करतात, अशा प्रकारचं त्या भाषणामधून सगळं काही बोलण्यात आलं. आपले हाके सुद्धा तिथं गेलेलं होतं.
तो हाके किंवा त्यांचे जे वेगवेगळे लोक होते ना, त्या सतीश भोसले किंवा खोक्या, जो खोक्या आहे त्याला निश्चितच सजा झाली पाहिजे. परंतु सुरेश धसांचा जर याच्यामध्ये कुठलाही संबंध नसेल तर सुरेश धसांना टार्गेट केलं जाणं फक्त ही एका प्रकरणावर दबाव आणला जातोय आणि जे प्रकरण म्हणजे संतोष देशमुखांचं प्रकरण आहे याच्यावर पडदा टाकण्याचं कुठंतरी काम चालू आहे का, अशा प्रकारचा प्रश्न आता विचारला जातोय. कारण सुरेश धस जे अगदी पुढाकाराने या प्रकरणाला चालवत आहेत, ज्या संतोष देशमुखांची हत्या झाली त्या संतोष देशमुखांना कुठंतरी न्याय मिळावा म्हणून त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची माहिती समोर आली आणि फक्त त्यांना एका कॉल रेकॉर्डिंगमुळे आज हे लोक आका, सगळ्यात मोठा आका आणि आकांचे आका अशा प्रकारचं बोलत आहेत आणि फक्त ते एका कॉल रेकॉर्डिंगमुळे त्यांच्याकडे कुठलेही बाकीचे पुरावे नाहीत की सतीश भोसले जो खोक्या आहे त्या खोक्यासोबत त्यांचे काही संबंध असे जवळचे किंवा असे कुठलेही त्यांच्यासोबत पुरावे नाहीत. फक्त सतीश भोसले उर्फ खोक्या हा त्यांचा कार्यकर्ता होता किंवा तो कधी मधी प्रचार करायचा स्वतःच. आणि हा सतीश भोसले याचं बॅकग्राऊंड काय, तर हा मुकदमाला टोळ्या पुरवायचा, म्हणजे माणसं पुरवायचा. एखादा ऊसतोडीचा मुकादम असतो, त्या मुकदमाला टोळ्या पुरवण्याचं काम हा सतीश भोसले करायचा उर्फ खोक्या करायचा. आणि हा खोक्या गुंडगिरी करत होता. हा खोक्या शिकार करणे हे पारधी समाजाचे मूळ व्यवसायच म्हणावं लागेल किंवा ते शिकार करूनच खातात. अजून सुद्धा गावागावामध्ये तुम्ही बघा, आज तुमच्या डोळ्यात सुद्धा ते लोक शिकार करतात पारधी समाजाचे आणि त्याच्यावर कोणीही काही बोलत नाही, कारण त्यांचा हा व्यवसाय आहे, त्यांचा पोटापाण्याचा प्रश्न आहे तो. परंतु ते शिकार करतात जे की शिकार करण्यायोग्य प्राणी असतात किंवा पक्षी असतात, अशा प्रकारचे ते शिकार करतात. परंतु हरणाची शिकार करणं किंवा मोराची शिकार करणं हे अतिशय चुकीचं आहे. आणि आपले ते राष्ट्रीय पक्षी आहेत किंवा हरिण, ज्या हरणाला देव सुद्धा मानलं जातं, त्या हरणाची शिकार करणं हे चुकीचं आहे. आणि जर असं कोणी आढळलं तर फॉरेस्ट डिपार्टमेंट याच्यावर कारवाई करतं, हे आपण पाहिलेलं आहे, हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे हे पारधी समाजाचे लोक जे चित्र म्हणून एक पक्षी असतं, त्या चित्रांना धरून सुद्धा हे पक्षी धरून सुद्धा हे खातात किंवा वेगवेगळे बारीक बारीक पक्षी असतात यांना धरून हे खातात, शिकार करतात, आपलं जीवन जगतात. आणि असे लोक आहेत ह्या समाजातून येणारे, हे मागासलेला समाज आहे अगदी पारधी समाज. आणि या पारधी समाजाकडून जर एखाद्या माणसाकडून किंवा हा खोक्या आहे या खोक्याकडून अशा प्रकारचं होत असेल तर त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. परंतु विनाकारण ज्या माणसाचा जर संबंधच नसेल तर त्या माणसाला टार्गेट करणं हे सुद्धा चुकीचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या प्रकरणाबद्दल, सुरेश धसांबद्दल, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.